नमस्कार, Humas kitchen marathi तुमचं स्वागत आहे. तर आज मी घेऊन आले तुमच्यासाठी एक मस्त अशी रेसिपी. तर आज आपल्याला बनवायचं आहे एक प्रीमिक्स. तर डोशाचं प्रीमिक्स करायचं आहे आपल्याला, इडली डोशाचं. तर असा इडली डोसा करायचं म्हटलं आणि आपली इच्छा झाली तर आपल्याला पूर्ण एक दिवस जातो, कारण डाळ तांदूळ भिजायला 5 ते 6 तास, त्यानंतर फर्मेंट होण्यासाठी 12 तास, असा बराच वेळ जातो. पण आपण ह्याच्यातले काही तास कमी करून आपण हे झटपट असे डोसे, इडल्या किंवा उत्तप्पे झटपट करता येणार आहेत. हे जर प्रीमिक्स हाताशी असेल तर हेच प्रीमिक्स आपल्याला बनवायचे आहे आज. तर चला बघूया हे प्रीमिक्स करण्यासाठी आपल्याला काय प्रमाण घ्यायचं आहे डाळींचं, तांदळाचं आणि कुठल्या कुठल्या डाळी तांदूळ वगैरे घ्यायचे ते. तर चला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिल्यांदा हे जाडसर तांदूळ घेतलेले आहेत, रेशनिंगचे आहेत. 1 किलो घेतलेले आहे मी, 1 किलोच्या प्रमाणात सांगते तुम्हाला मी आता हे. तर 1 किलो घेतलेले साधे जाड तांदूळ घेतलेले आहेत, रेशनिंगचे घेतलेले आहेत मी. इथं 400 ग्रॅम घ्यायची आपल्याला उडदाची डाळ. उडदाची डाळ आहे ती 400 ग्रॅम घेतलेली बघा मी, 1 किलोसाठी 400 ग्रॅम. याशिवाय मी इथं 100 ग्रॅम घेतलेली हरभऱ्याची डाळ. तर हरभऱ्याची डाळ आपण नेहमी वापरत नाही बघा, पण हरभऱ्याची डाळ घातल्यामुळं छान टेस्ट येते आणि डोशांना कलरही छान येतो, कुरकुरीत डोसे होतात. तर हरभऱ्याची डाळ एकदा वापरून बघा. याशिवाय आपल्याला हे 2 वाटे घेतलेले आहे मी पोहे, साधे पोहे आपण कांदे पोहेचे खातो ते पोहे, आणि ही साधी मीडियम वाटी रोजची आपल्या जेवणातली आहे 2 वाट्या. हे एवढं मी मोजून नाही घेतलेलं, 2 वाट्या हे पोहे आहेत. याशिवाय आपल्याला चमचाभर लागणार आहे मेथीदाणे, तर आता ते नंतर लागणार आहे. तर याचं प्रीमिक्स करण्यासाठी बघा हे मी छान असं निवडून चाळलेलं आहे पहिल्यांदा, मग निवडून घेतले तांदूळ, डाळी पण निवडून घेतलेले आहेत. आता हे सगळं स्वच्छ धुवून आता याच्यात ते पोहे आणि हरभऱ्याची डाळ तेवढी आपल्याला धुवायची नाही आहे, ते तसंच भाजायचे आपल्याला. आणि उडदाची डाळ आणि हे तांदूळ जे आहेत ते आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत 2-3 पाण्याने. तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला हे तांदूळ जे आहेत ते चांगले स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत, अगदी 3-4 पाण्याने, कारण रेशनिंगचे तांदूळ आहेत, जरा त्याच्यामध्ये धूळ वगैरे असते, तर ते स्वच्छ पाणी निघेपर्यंत चांगलं धुवून घ्यायचं आहे. त्यानंतर ही उडदाची डाळसुद्धा आपल्याला 1-2-3 पाण्याने धुवून घ्यायची. हरभऱ्याची डाळ आणि पोहे आपल्याला धुवायचे नाही आहेत, ते तसेच वापरायचे आहेत आपल्याला. चला तर हे तांदूळ आणि डाळ आहे उडदाची ती धुवून घेऊया. तर बघा इतकं घाणेरडं पाणी निघतं त्याच्यामध्ये, तर ते आपल्याला 3 ते 4 पाण्याने धुवून घ्यायचं आहे असं. तर बघा 4 पाण्याने आपण तांदूळ चांगले धुवून घेतलेले आहेत.
आणि बघा चाळणीवरती जरा काढून ठेवलेलं, त्याला पाणी जरा निथळून द्यायचं त्याचं. त्याच्यानंतर आपण याला सुती कापडावरती सुकायला घालायचं आहे. एखादी ओढणी बेडशीट असेल ना सुती, तर त्याच्यावरती पसरून ठेवायचं आणि उन्हात नाही ठेवायचं तर पंख्याखाली हे वाळवून घ्यायचं आपल्याला. तर उडदाची डाळ आहे ती पण आपल्याला धुवून घ्यायची. तर बघा इथं डाळ आणि तांदूळ मी असं चाळणीमध्ये काढलेले. एक 10 मिनटं आपण हे पाणी निथळून द्यायचं चांगलं. त्याच्यानंतर हे सुती कापडावरती आपल्याला वाळायला ठेवायचं आहे. आणि हे वाळण्यासाठी आपल्याला पूर्ण रात्रंदिवस म्हणजे एक 24 तास तरी वाळून द्यायचं आहे खडखडीत असं. पंख्याखाली तुम्ही जरी वाळवलं तरी चालणार आहे, काही हरकत नाही. उन्हामध्ये नाही वाळवायचं हे, पण अगदी खडखडीत असं वाळवून घ्यायचं आहे. म्हणजे पूर्ण एक दिवस आणि रात्र आपण हे वाळवून घ्यायचं आहे. तर बघा इथं आपण ओढणीवरती हे सुकायला घातलेलं आहे. आता वाजले आहेत बघा 12 वाजलेले आहेत. तर उद्या सकाळी आपण 12 वाजता हे सगळं काढायचं आहे. तर आधीमध्ये आपण त्याला तांदूळ डाळ जे आहे ना ते आपण असं हाताने थोडंसं असं पसरवायचं, सारखं त्याला असं हलवत राहायचं आहे, म्हणजे ते लवकर सुकेल. जिथं त्याला वारं येतं किंवा पंख्याखाली तुम्ही हे असं वाळायला घालायचं. इथं दाराच्या समोर आहे आमच्या इथं वारं येतं असं. तर आणि तांदूळ काय लगेच हडकतात तुम्हाला माहिती आहे, लगेच तांदूळ सुकतात आणि डाळ पण लगेच सुकते म्हणा. हे बघा, तर बघा काल दिवसभर आपण डोशाचं प्रीमिक्स तयार करतो आहे. तर तांदूळ वगैरे धुवून ठेवले होते, तांदूळ आणि उडदाची डाळ. हे बघा, तर दिवसभर आणि रात्रभर पण आपण त्याला पंख्याखाली ठेवलं होतं आणि चांगली वाळली आहे बघा, खडखडीत अशी वाळलेली आहे. तर हे तांदूळ आणि डाळ ही चांगली खडखडीत अशी वाळलेली आहे. हे बघा ही उडदाची डाळ. आता आपण यांना चांगलं गव्हाळ असं भाजून घ्यायचं आहे, अगदी डाग पाडायचे नाहीत, लालसर असं कलर चेंज करायचा नाही आहे. चला तर आता हे गॅसवरती कढई ठेवली मी आणि गॅस मीडियम ठेवायचा आहे आणि चांगले हे तांदूळ आहेत भाजून घ्यायचेत आपल्याला, फक्त ते लालसर होईपर्यंत नाही भाजायचे. तर बघा 4 ते 5 मिनटं झालेले आहेत, आपण हे तांदूळ चांगले भाजून घेतलेले आहेत. गॅस आहे तो मीडियम टू स्लो आहे. कढई चांगली गरम करून घ्यायची पहिल्यांदा आणि मग मीडियम टू स्लो गॅस करायचा आणि चांगला मंद आचेवरती त्याला भाजायचं आहे. फक्त त्याला असं म्हणजे डार्क कलर नाही आला पाहिजे, कलर चेंज नाही झालं पाहिजे, नाहीतर आपले डोसेसुद्धा तसेच होतील. चला तर आता हे काढून घेऊया परातीमध्ये. उडदाची डाळ आहे ती पण आपण भाजून घेऊया. ती पण अगदी लालसर होऊ द्यायची नाही, गव्हाळ गव्हाळ अशी भाजून घ्यायची.
डाळ काढून घेऊया आता. कलर बघा कुठेही चेंज झालेला नाही त्याचा, दिसत असेल तुम्हाला. हरभऱ्याची डाळ आहे ती आपण भाजायची. चला ही डाळसुद्धा काढूया आता. पोहे आहेत ते पण आपण भाजून घ्यायचे, चांगले कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे. आणि पोहे भाजायला जास्त वेळ लागत नाही. आता कढई पण चांगलीच गरम झालेली, त्यामुळं गॅस जरा बारीक केला तरी चालणार आहे. आणि पोहे लगेचच अगदी कुरकुरीत होतात, माहिती आहे तुम्हाला, 1 2 3 मिनिटातच पोहे पण काढून घेऊया. गॅस बंद करायचे आणि हे मेथीदाणे फक्त एखादं मिनिटच फक्त गरम करायचे. गॅस बंद करून टाकला आहे मी, फक्त गरम करायचे. चला बस झालं. आणि मेथीदाणे पण आपण काढून घेऊया. तर बघा हे सगळे आपण डाळी तांदूळ वगैरे पोहे होते ना ते सगळं भाजून घेतलेलं आहे. आता हे थालीपीठाच्या <laughs> पिठासारखं दिसत असेल पण नाही, आपल्याला जे डोसे करायचे आणि हे डोसेचं प्रीमिक्स करतो आहे आपण. आणि प्रीमिक्स केल्यानंतर आपण याचे डोसेसुद्धा करणार आहे. तर हे थंड झालं की घरघंटीवरून दळून आणायचं आहे. चला तर हे थंड होऊ द्या, नंतर आपण हे दळायला देऊया. तर बघा हे तांदूळ वगैरे आपण दळून आणलेले आहेत. म्हणजे जे आपण डोशासाठीचं प्रीमिक्स तयार करायचं होतं ते आता तयार झालेलं आहे. आणि हे बघा 1.5 किलोचं हे तयार झालेलं आहे प्रीमिक्स. भरपूर दिवस आपण हे खाऊ शकतो. एका कंटेनरमध्ये वगैरे भरून हे ठेवायचं आहे. तर चला आपण पण आता काढून घेऊया व्यवस्थित. हे पातेल्यात दाखवणं काही ठीक दिसत नाही, पण एवढं झालेलं आहे तुम्हाला दाखवायचं होतं मला, एवढं पीठ पडलेलं आहे ते प्रीमिक्स. तर आपण विकत आणतो, विकतचं मिळतं ते किती महाग असतं ना. तर हे असं जर डब्यात करून ठेवलं तर 1.5 किलोचं आपण केलेलं आहे, भरपूर आलेलं आहे बघा. विकतचं एवढंच आणून तेवढंच खायचं म्हटलं तर नाही का ते कुणाला पुरतही नाही काही नाही, पण हे जर घरात बनवलं तर भरपूर होतं. तर तेच दाखवायचं होतं म्हणून मी तुम्हाला हे पातेल्यामध्ये दाखवलं. तर चला आता हे आपण काढून घेऊया. तर बघू शकता तुम्ही हे प्रीमिक्स मी आता एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे आणि बघा हे तयार आहे प्रीमिक्स. आता या प्रीमिक्सपासून आपल्याला डोसे आणि इडल्या ह्या कशा करायच्या ते आपण आता दुसरा व्हिडिओ बनवावा लागणार आहे, कारण ह्याच्या पुढे जर आपण केलं तर खूपच मोठा व्हिडिओ होईल. तर त्यासाठी आपण पुढचा व्हिडिओ नक्की बघायचा आहे.
हा बघा, हे असं कंटेनरमध्ये भरून ठेवायचं. एखादी काचेची बरणी असेल तर त्याच्यामध्ये भरून ठेवायचं. आणि याला जो एअरटाईट असं झाकण असतं ना ते असं लावायचं, म्हणजे खराब होत नाही ते. हे बघा, बाहेर जरी ठेवलं तरी चालणार आहे, अगदी फ्रीजमध्ये ठेवावं असं काही नाही. हे बघा, असं पॅक करून ठेवायचं त्याला, म्हणजे हवा वगैरे लागणार नाही आणि भरपूर दिवस हे प्रीमिक्स आहे ते आपला इडली डोस्याचं ते टिकणार आहे. तर कशी वाटली रेसिपी, आवडली का? आवडली असेल तर पटपट लाईक करा, तर कमेंट नक्की करा. कमेंट तुम्ही करत नाही, कमेंट करायला विसरताय, तर तुमचं एक कमेंट आम्हाला प्रोत्साहन देऊन जातं. तर आमचं प्रोत्साहन वाढवण्यासाठी आणि पुढच्या वेळेस रेसिपीज तुम्हाला छान छान रेसिपी तुमच्यासाठी आणण्यासाठी आम्हाला कमेंट तुमच्या खूप महत्त्वाच्या असतात. तर कमेंट पण नक्की करा आणि रेसिपी कशी वाटली ते नक्की सांगा. हे प्रीमिक्स आत्ता बनवलं आहे आपण, पुढचा जो व्हिडिओ आहे तो ह्या प्रीमिक्सपासून डोसे आणि इडल्या आपण बनवायचे ते मी दाखवणार आहे. तर पुढचा व्हिडिओसुद्धा नक्कीच बघायचा. पुन्हा भेटूया अशीच एक नवीन रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या रेसिपी पहा करा आणि कमेंट नक्की करा.